लाडक्या बहिणींना 1,500 रुपये देण्यासाठी ते लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत. दारू प्या, 1500 रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे. दारूचं दुकानं वाढवणार, त्यानंतर मी ऐकले की ड्राय डे कमी करणार, जे काही दिवस हॉटेलमधून रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते तर ती बंदी कमी करतायत. त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही एक प्रपोजल आलेला आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे, त्या संदर्भात एक काही करून लाडक्या बहिणींना 1500 देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असे एक नवीन विजन यांचं दिसत आहे. म्हणजे बहिणींना 1500 रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात बहिणींच्या घरामध्ये बेवडे दारुडे निर्माण करायचे, नवरे भाऊ मुलं, हा अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार आहे. अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल, अजित पवारांसारखा नेता या बाबतीत महसूल वाढवण्यासाठी, तर ते राज्याचं दुर्दैव म्हणायला पाहिजे. जर खरोखर त्याचा विचार करत असेल तर त्यांनी यशवंतराव चव्हाण हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा वगैरे जे नेहमी म्हणत असतात ना, आणि त्यांच्या होर्डिंग्सवर ते त्यांच्या कार्यक्रमात शाहू फुले आंबेडकरांचे जे फोटो लावतात ते लावणं बंद केलं पाहिजे.
निकष कठोर केले जाणार आहे आता.
भविष्यात ते अशी योजना बंदही करू शकतात. मी तुम्हाला आत्ता सांगतो, लाखो हजारो कोटींचं ओझं घेऊन आणि त्यात परत भ्रष्टाचाराची लुटमार सुरूच आहे. ते राज्य चालवणं सोपं नाही आहे. म्हणजे निवडणुकीच्या आधी कोणते निकष न लावता तुम्ही पैसे वाटलेत मतांसाठी, आणि आता निवडणुका जिंकल्यावर तुम्ही निकष लावताय. हा, आणि त्यात दारू दुकानांचे परवाने वाढवणं हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यासाठी हे बहिणींनी आपल्या घरामध्ये कोणतं विष आपण आणतो आहोत 1500 रुपयात, याचा आता चिंतन केलं पाहिजे. हे सरकार जे आहे हे खूप चांगल्या मनानं पैसे देत नाही. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे, काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसूण 40 रुपये किलो होता तो आता 400 रुपयावर गेला. 1500 रुपये देता बहिणींना, आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते तेव्हा तिची पिशवी परत रिकामी येते. 1500 रुपयात काही मिळत नाही. बोलिये.
तर बीड आणि परभणी प्रकरणात आज पुन्हा संपादकीमध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत. कसं बघतात SP जे आहेत ते नवीन नेमले, अजून मुख्य आरोपी जे आहेत ते अटक होतील.
बीडची परिस्थिती अशी आहे की त्या एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं अशी परिस्थिती आहे. अशी तरतूद आपल्या घटनेत नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं, अशी तरतूद आपल्या घटनेत नाही. पण मी बीडची परिस्थिती सांगतो आहे. बीडमधली सामाजिक राजकीय परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर आहे. बीडमध्ये कधी भडका उडेल, लोक रस्त्यावर येतील, दंगल होईल, अशा प्रकारचं वातावरण आहे. बीडमधल्या जनतेचा शासनावर आणि